राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार खान साबिया यांचे पती सामाजिक कार्यकर्ता फारुख पठाण, आज त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आता आज सकाळी प्रभाग 10मध्ये प्रचार रॅली निघाली होती त्यांची. त्या प्रचार रॅलीमध्ये एक जनतेचा उत्साह एक चांगल्या प्रकारचा दिसून आला, त्याच्यावर काय बोलणार तुम्ही?
काल आमची एक रॅली, 2 दिवसापासून आमची एक रॅली सारखी चालू आहे. त्या रॅलीमध्ये जनतेने जास्त संख्येने येऊन आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी जनतेचा खूप आभार व्यक्त करतो आणि जनतेची एक अपेक्षा करतो की त्यांनी आम्हाला आमच्यावर एकदा विश्वास ठेवून आम्हाला एकदा निवडून द्यावा. येणाऱ्या 5 वर्ष आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. जे प्रतिसाद तुम्ही 2 दिवसापासून मला रॅली माध्यमातून देत आहात तेच प्रतिसाद तुम्ही सुरू ठेवा.
आता आज जी रॅली झाली त्याच्याहून एक चर्चा अशीच सुरू झाली का बा प्रभाग 10मधून आतापर्यंत अशी कुठे रॅली निघाली नाही, तर आता तुम्हाला असं वाटते का आता हा विजय आपण नक्कीच आहे म्हणून?
आता विजय तो कोणालाही वाटते असा की मी निवडूनच येणार आहे. स्वतः कोणताही प्रभागातला उमेदवार असो किंवा काही कोणी असो, त्या स्वतःला एक असं वाटतं की आम्ही आज निवडून आलेलो आहे. परंतु शेवटी जनता जनार्दन आहेत. आमचे नशीब ऊपर वाले ने लिखा है, समझो हमारा नसीब ऊपर वाले ने लिखा है, लेकिन जनता जनार्दन के हाथ में भी कुछ है. लेकिन जनता जनार्दन, या जनता जनार्दनला मी एक विनंती करतो की त्यांनी यावेळेस एकदा आम्हाला सेवेची संधी द्यावं.
आता तुमचा जे प्रभाग आहे प्रभाग 10, आता त्याच्या प्रभागमध्ये असं जे समस्या आहेत हे असे दिसून येतात, त्याच्यावर तुम्ही काय बोलणार?
आता पहा, आम्ही जवळपास 15 ते 20 दिवसापासून लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम चालूच आहे. लोकांची समस्या जाणणं सुरू आहे. परंतु मी काही भागात जेव्हा फिरलो तो असं वाटतं की मला ह्या गल्लीत कोणी उमेदवार जे आपले नगरसेवक असेल जे निवडून गेले आजपर्यंत, त्यांनी त्या गल्लीमध्ये कधी जाऊन पाहिलं का, का या गल्लीची समस्या काय आहे? 2 फुटाची गल्ली राहिलेली नाही, एवढे बारीक बारीक बोर्ड झालेले आहेत ठिकाणी. नाल्यामधलं पाणी तुम्ही पाहत बसा की पाणी जायला वाट नाही.
कुठे खंबे नाही, कुठे लाईटची प्रॉब्लेम आहेत, प्रत्येक अशी अजून किती समस्या आहे. मी प्रभागात जेव्हा फिरतो लोकांची ते जाण घेतो, पूर्ण जाणून घेतो.
एक विजन असते का बा मी समजा निवडणुकीला उभं राहिलो, एक जनतेला त्याच्याकडून अपेक्षा असते, तर तुमचा विजन काय राहणार?
मी जनतेला पहिले पण सांगितले, आता दररोज सांगणं पण सुरू आहे का मी जेव्हा निवडून येईल तेव्हा मी फक्त तुम्हाला आश्वासन नाही देणार, तुम्हाला प्रत्येक प्रभागात प्रत्येक वार्डात, जे आपला वार्ड आहे, प्रभाग आहे, प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला मी काम करून दाखवणार. विजन म्हणजे काय असते, आज लोकं येतात, प्रत्येक उमेदवार आपल्या दारी येणं जाणं चालू आहे, ते तुम्हाला रॅलीच्या माध्यमातून किंवा सभेच्या माध्यमातून किंवा खोटे आश्वासनं देऊन तुम्हाला तुमचे मत घेईल, परंतु हे निवडून आल्यानंतर तुमच्या गल्लीमध्ये कधी दिसणार नाही. कारण की मीच त्या प्रभागात राहतो, प्रभाग 10मध्ये मी स्वतः राहतो, माझा स्वतःचं घर आहे. आम्ही जेव्हापासून मी मतदान करतो, सुरुवात झाली मतदान करायची तेव्हापासून आजपर्यंत मी पाहिलो कोणतंही निवडून आलेला उमेदवार आजपर्यंत आमच्या घराजवळ आला नाही आणि आल्यानंतर त्यांनी हे विचारलं नाही कधी का बा तुमच्या घरातलं किंवा गल्लीचा किंवा रस्त्याचा काही असतो, जे समस्या काय असते जनतेची समस्या.
आता तुम्ही पहिल्यापासून एका सामाजिक कार्यामध्ये आहेत, तुम्ही एक समाजामध्ये एक चांगला एक काम केलेलं आहे सामाजिक क्षेत्रामध्ये. आता तुम्ही समजा उमेदवारी अर्ज भरलेला आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून, आता तुम्हाला जे पुरस्कृत उमेदवार आहे विकास भाऊ, आता नगराध्यक्षपद उमेदवार तर तुमचा नाही, आता याच्यावर तुम्ही काय बोलणार?
हे बघा, आम्ही राष्ट्रवादी पार्टीतर्फे 10 उमेदवार रिंगणात आहे आणि 3 ते 4 उमेदवार आमचे पुरस्कृत आहे. माझ्या पॅनलमध्ये विकास पवार हे अपक्ष उमेदवार आहे, त्यांना आम्ही राष्ट्रवादीतर्फे पुरस्कृत केलेले आहेत. त्यांची निशाणी कब्बशी आहे आणि माझी निशाणी घडी आहे. या घडीने मी जनतेला हेच असेच आवाहन करणार आहे की घडी आणि कब्बशीचा चिन्हाचा समोरील निशाण दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. राहिला आता आमच्या अध्यक्षाचा विषय, अध्यक्ष आमच्याकडे कोणीच नाही आणि कोणाबद्दल आम्ही वोट मागणार पण नाही. आम्ही जनतेला फक्त आमचे 2 मतदान मागणार आहे का तुम्ही आम्हाला 2 मतदान द्या, नंतर तुम्ही अध्यक्षाचा कोणालाही द्या, ते तुमचं मत आहे, तुम्ही तुम्हाला काय करायचं बोलणार नाही.
फक्त आपला असं म्हणणं आला का फक्त आपले जे दोन आहेत, एक राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह आणि पुरस्कृत उमेदवाराची कब्बशी, आपल्याला अध्यक्षपदाचा काहीच त्याच्यात इन्व्हॉल्व नाही व्हायचं समजा थोडक्यात म्हटलं की, बरोबर आहे. आता राहील फक्त त्याचं असं मत आहे की बा यावेळेस मला मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, मला फक्त निवडून द्या अशी त्यांची एक अपेक्षा आहे आणि एक त्याचा एक विश्वास आहे आजच्या रॅलीच्या माध्यमातून का आम्ही जे आज रॅली काढली, आज जे प्रचार हे केला त्याच्याहून असं एक विश्वास आहे का नक्कीच आम्ही विजयी होऊ, असं एक त्यांचं मत आहे. MAHARASHTRA TODAY.